हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ बोला ताई.
हां, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
मी पुण्यातून बोलते, नवी सांगवीमधून.
बरं बरं, नाव सांगायचंय का?
हो हो, विमल सानप.
हां हां, काय अनुभव आला ताई?
माझा अनुभव खूप मोठा आहे बरं का, मला वेळ लागेल, चालेल ना?
हां, सांगा. हो, सांगा ना ताई.
मी परवा पण फोन केला होता तुम्हाला, पण तुमचा फोन बंद येत होता.
हां हां, मी बाहेर होती ताई तेव्हा.
हो का? हां हां.
हं, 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 हं.
चला, म्हणजे स्वामींच्या वारालाच गुरुवारी शेअर करायचा होता मला अनुभव.
हो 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 हो.
मी तुमचे अनुभव रोज ऐकते.
हां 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 हां.
तर म्हटलं, आणि मी तुम्हाला सांगते, माझ्या लग्नाला 37 वर्ष पूर्ण झाली.
अरे वाह!
तर मी तेव्हापासून स्वामींच्या सेवेत आहे.
हां हां. अच्छा.
हां, आणि म्हणजे माझं काय झालं, हो हो, माझी ते स्वामी चरित्र पोथी तर पूर्ण पाठ आहे.
कमाल आहे, कमाल आहे. हां. हां, हां, हां.
मला फक्त ती हातात लागते.
अरे वाह!
म्हणजे हो हो हो, म्हणजे माझे कायम पारायण चालूच आहे असं.
ओह! अरे वाह!
रोज फक्त प्रॉब्लेममध्ये बंद करायचे असं.
हां, हां, हां.
तर काय झालं, माझं लग्न झाल्यानंतर <coughs> माझा थोडासा प्रॉब्लेम झाला होता.
हं.
म्हणजे आता पूर्वीचे लोक कसे नाही का, कडक स्वभावाचे.
हो, हो, हो.
तर मग ना मला मुलगा झाला.
हां, हां.
87ला लग्न झालं आणि 88ला मुलगा झाला पहिलाच.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि मग त्याचं ना मोठं बारसं केलं आमच्या सासरच्या लोकांनी.
हां, हां, हां.
तर मग बारसं केलं आणि आमच्या आई वडिलांना काही बोलवलं नाही त्यांनी.
हं, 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 हं.
बारसं केलं आणि बोलवलं नाही.
अरे असं कसं तुमच्या आई-वडिलांना बोलावलं नाही?
तर मग नाही, आणि नगरलाच माझं सासर माहेर एकदम जवळजवळ.
बघा तरी पण?
हो हो.
अरे!
आणि मग काय झालं, आमचे बोलवलं नाही आणि आमच्या नणंदबाई तिकडे गेल्या त्यांच्याकडे, आमच्या म्हणजे आई वडिलांकडे.
हां. हं. हं.
आणि मग त्याच्यावरून तो राग, म्हणजे बहीण आमच्या आई वडिलांकडे गेल्यामुळे तो राग माझ्यावर काढला आणि मला मारहाण केली यांनी, आमच्या मिस्टरांनी.
हां. म्हणजे कोण गेलं तिकडे? तुमची नणंद गेली ना?
हो, नणंदबाई गेल्या आई वडिलांकडे.
आणि मग तुमच्यावर का राग काढला त्यांनी?
मग तिचा राग माझ्यावर काढला, तर बहिणीवर कसा काढणार ना राग, नाही का?
पण ती तिकडे का गेली म्हणजे ती?
असं ती की बुवा जाऊ द्या, नाही बोलवलं तर नाही बोलवलं, असं म्हणजे एक काय म्हणतात ना,
अच्छा, अच्छा. हां, समजूतदारपणा करायला गेली.
समजूतदारपणा. हो.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि मग तो राग माझ्यावर काढला आणि मला मारहाण केली माझ्या मिस्टरांनी.
अरे, अरे, अरे! आणि आता वय किती आहे तुमचं?
हां, आणि आता माझं 54-55 आहे. ऐका ना, मी सगळं सांगते तुम्हाला.
बरं, बरं. <chuckles>
तर मग काय झालं, मग माझे माहेरचे लोक आले आणि मला घेऊन गेले
आई गं! हां.
तिकडे माहेरी.
हां.
आणि मग त्यावेळेस आता जे दिंडोरीचे मोरे अण्णा आहेत, तर त्यांचे वडील वडील होते, प्रश्नोत्तर करायचे पहाटे.
मोरे दादा. बरोबर. हो, हो.
आणि ते गावोगाव फिरायचे प्रश्नोत्तर करत.
हो, हो, हो.
तर मग ते नगरला आले होते. मग मी माझा प्रश्न कागदावर लिहून त्यांना सांगितलं, असं असं मी माहेरी आहे, मला मुलगा आहे.
हं.
मग त्यांनी मला सेवा दिली.
हां. अच्छा.
तर मग ती शंकराची सेवा नाही का, शिवमहिमा स्तोत्र,
हं. हां, शिव. हां.
शिवमहिमा स्तोत्र वाचायचं 5 वेळेस, तो अभिषेक करायचा आणि संध्याकाळी कालभैरवाष्टक वाचायचं 11 वेळेस.
हां. अच्छा.
अशी अशी सेवा दिली.
हां.
मग मी माझ्या बाळाला मांडीवर घेऊन ती सेवा केली पूर्ण. 3 महिने सेवा करायला सांगितली होती.
बापरे!
पण मग 3 महिने पूर्ण व्हायच्या आतच असेच मध्यस्थी एक जण आले आणि मला तिकडे म्हणजे सोडवलं सासरी नेलं.
हं. ओह! अरे वाह!
हो हो हो.
हां, हां.
आणि मग माझी जी गुरु आहे तिचं नाव कांता निंबाळकर आहे. तिने मला या स्वामींच्या सेवेत आणलं.
अच्छा.
हां, मग तिने मला सगळं जपाची माळ दिली, स्वामी चरित्राचं पुस्तक आणून दिलं आणि मग मी त्या सेवेत लागले.
हं, हं.
पण मी स्वामींना काहीच मागितलं नाही की मला हे द्या किंवा ते द्या, काहीच नाही.
हं, हं.
मी फक्त कायम त्यांची सेवा चालू ठेवली.
हां, हां.
तर मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे.
अरे वाह! हां.
<clears throat> तर आमची मग म्हणजे मुलगा झाल्यानंतरच तो 1 वर्षाचा झाला, प्रमोशनवर बदली झाली. कुठे? नाशिकवरून मालेगावला. माझे मिस्टर कोर्टात आहेत, हायर ग्रेड स्टेनो होते, आता रिटायर झाले.
अरे वाह! अच्छा. हं, हं. हां, हां, हां.
<coughs> तर मग त्यांची प्रमोशनवर बदली झाली मालेगावला. तर तिथे पण घराच्या जवळच स्वामींचं केंद्र होतं.
हं, हं.
मग मी तिथे पण जायचे आरतीला वगैरे.
अरे वाह! हां, हां, हां.
आणि मग त्याच्यानंतर येवल्याला बदली झाली. तर येवल्याला घराच्या पाठीमागेच स्वामींचं मंदिर.
अरे बापरे! किती भाग्यवान ताई तुम्ही.
हो, स्वामींचं मंदिर. मग तिथे मी पण रोज आरतीला जायचे संध्याकाळी, रोज जायचे आरतीला नित्य नियमाने.
हां, हां. हां.
आणि मग तिथून आमची म्हणजे यांना जे साहेब होते जज, तर त्यांचं आणि यांचं थोडंसं पटत नव्हतं.
हं.
मग यांनी बदलीसाठी अर्ज केला की माझी बदली होऊ द्या बुवा, इथून कुठेही बदली करा. तर यांच्या बदल्या नाशिक जिल्ह्यात व्हायच्या, तालुक्याच्या ठिकाणी तिथे.
हं, हं. हां.
तर झाली बदली तर यांची नाशिकलाच झाली.
अच्छा. हां.
हां, तर मग मुलं हुशार असल्यामुळं मुलांचं ॲडमिशन मराठा हायस्कूलला झालं.
हां, हां, हां.
हां, आणि मग माझा मुलगा 9वीला होता, तर 10वीला तो बोर्डात आला.
हां.
बापरे!
हो, 10वीला बोर्डात आला, त्याला 89% मार्क्स मिळाले.
कमाल. बापरे, बापरे!
आणि हो, त्याचे सगळ्या पेपरला फोटो होते, नाशिकच्या पेपरला.
हो.
हो, सर्व पेपरला फोटो होते.
कमाल.
त्याचे सत्कार पण एवढे झाले ना, खूप ठिकाणी सत्कार झाले.
अरे वाह!
आणि त्याचा शेवटचा सत्कार म्हणजे त्याला 50,000चा चेक भेटला.
हं. बापरे, बापरे!
हो, मला सांगताना म्हणजे एवढं काय
कोणातर्फे झाला तो सत्कार? तो सत्कार कोणातर्फे झाला?
गजबी आयुक्त.
बापरे, बापरे! नाशिकचे.
हो हो हो, त्यांच्या हस्ते तो सत्कार झाला, 50,000चा चेक भेटला.
अरे वाह! बापरे, बापरे!
आणि मग त्याचं ॲडमिशन डिग्रीला के के वाघला त्यांनी डिग्री केली पूर्ण.
अरे वाह!
हां, तर त्याला ना बालवाडीपासून बक्षीस भेटायचं.
हां. कमाल हुशारच होता म्हणजे तो.
हो, प्रत्येक वर्षी त्याला पाकिटात पैसे भेटायचे. म्हणजे ती 1 ते 3 नंबरच्या आता.
तुम्हीच स्वामी सेवा करत होता ना ताई इतके वर्ष आधीपासून.
हो, माझं म्हणजे तुम्हाला सांगू का, फक्त पिरियडमध्ये बंद, नाही तर माझी स्वामी चरित्र माझे म्हणजे माझे कितीतरी पारायण झाले असते, मी मोजमाप केलंच नाही त्या स्वामी चरित्राचं.
<coughs> ओह! अरे वाह!
म्हणजे नित्यसेवा, गणपती स्तोत्र, स्वामीचं आपलं गुरुचरित्र अवतरणिका, दुर्गा स्तोत्र, संध्याकाळी कालभैरवाष्टक, हे म्हणजे माझं कायम सेवा चालू.
हां. वाह!
हो.
हां, हां, हां.
आणि ते झालं तर मुलगी पण इंजिनिअरिंगलाच होती, ती पण मग IT मध्ये इंजिनियर झाली.
हां. अच्छा.
ती मातोश्री कॉलेजला. हो, म्हणजे माझे दोन्ही मुलं इंजिनियर आहेत. दोन्ही मुलांचे आता लग्न, दोन्ही मुलांचे लग्न झाले.
वाह! <chuckles>
माझा मुलगा आणि लग्न झाल्या लग्नाच्या आधी माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला होता.
बापरे!
हां, म्हणजे तो पुण्याला जॉबला लागला आणि काय झालं, क्रिकेटची मॅच खेळायला चालला होता तो.
हं, हं. हं, हं.
क्रिकेटची मॅच खेळायला गेला आणि सोबत त्याचा मित्र पण होता. पण मग येताना काय झालं, त्याला म्हणजे स्वामींनीच बुद्धी दिली की तू हेल्मेट घाल डोक्यामध्ये, ॲक्सिडेंट होणार आहे असं.
हां.
तर येताना त्यांनी मित्राजवळचं हेल्मेट स्वतः घातलं आणि येताना त्याचा ॲक्सिडेंट झाला.
अरे बापरे! हां. हां.
आणि ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला होता तिथं मोठे मोठे दगड होते.
अरे, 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 अरे!
म्हणजे हेल्मेट जर नसतं तर त्याच्या डोक्याला मार लागला असता.
हो.
हो.
खरं आहे.
आणि त्याची मग मुलगी तिकडे होती, तिचं इंजिनिअरिंग चालू होतं. मग मी इकडं थांबले महिनाभर भावाकडे, त्याला चांगल्या डॉक्टरांना दाखवलं आणि मग त्याचा म्हणजे पायच असा होल्ड होत नव्हता, त्याला मांडी घालून बसता येत नव्हतं.
हां. हां.
मग असं टेन्शन यायचं की ऑपरेशन करावं लागतं का काय, पण मग ऑपरेशनची वेळ नाही आली, व्यायाम वगैरे करून ते त्याचं व्यवस्थित झालं.
अच्छा. हां. हां. वाह, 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 वाह! बघा.
हो. आणि आता त्याचं लग्न झालंय, त्याला एक मुलगा एक मुलगी आहे.
हां. हां.
मुलीला पण माझ्या एक मुलगा आहे. नातवंड माझी खूप गोड आहेत.
वाह!
<chuckles>
हो हो. आणि तुम्हाला सांगते, <clears throat> माझे मिस्टर रिटायर झाले आता, नाशिक कोर्टात होते ना.
हं. हां, हां, हां.
त्यांची म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी बदल्या व्हायच्या, पण मग आता रिटायर झाले ते.
हां.
आणि त्यांना तिथे लगेच घेत होते परत, रिटायरमेंट नंतर घेतात ना.
हो, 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 हो. बरोबर.
मग त्यांना पण मग तिथे नव्हती करायची, तिथे जॉब नव्हता करायचा, मग इथे पुण्यात करायचा होता.
हां.
कारण कसे आपली मुलं इथं आता एकच मुलगा आणि एकच मुलगी, आपल्याला भविष्यात तर पुढे इकडंच यावं लागणार ना, नाही का.
हां. हो, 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 हो.
मग त्यांनी त्यांना इथे घेतलंय परत पुण्यात, पुण्याच्या कोर्टात.
हां, हां.
मग आता ते इथे जॉबला जातात.
अरे बापरे!
हो हो.
अरे वाह!
म्हणजे तुम्हाला सांगते, मला सगळं स्वामींनी न मागता दिलंय, काहीच मागायचं म्हणजे असं ठेवलंच नाही असं.
हो. खरं आहे.
हो हो.
बरोबर.
आणि मुलाचं काय झालं होतं याला, म्हणजे तो 12वीला असताना लायब्ररी लावली होती त्यांनी अभ्यासासाठी.
हं.
आता 10वीला त्याला एवढे छान मार्क्स पडले होते नाही का, बोर्डात आला होता.
अच्छा. हो, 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 हो. बरोबर.
तर मग ना असंच त्याच्या <clears throat> मित्राच्या आईने मला एका गुरुजींकडे नेलं.
हं. हं.
तर मग त्यांनी सांगितलं की त्याला ना थोडी बाहेरची बाधा आहे.
हां.
तर मग त्यांनी हे सांगितलं, आपलं पिंपळाच्या झाडाला पाणी टाकायचं, नाही दूध, कोरं कच्चं दूध टाकायचं आणि 11 प्रदक्षिणा मारायच्या, असं त्यांनी तो उपाय सांगितला.
हं. हां. हां.
तो काय करायचा म्हणजे लायब्ररीत जायचा अभ्यासाला, लायब्ररी लावली होती, आणि घरी निघून यायचा आणि झोपून घ्यायचा.
हां, हां. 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 अच्छा.
म्हणायचं मला म्हणजे त्याचा म्हणजे अभ्यासच होत नव्हता असं.
हं, हं, हं.
म्हणजे आता काय कोणी केलं असेल काय माहिती, कोणाला सहन नाही होत ना आता एवढा हुशार मुलगा 10वीला बोर्डात आलेला.
हो, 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 हो. हं.
पण मग त्या गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे ते केलं आणि माझी स्वामींची तर सेवा चालूच होती.
हां. हां.
तर तो 12वीला चांगल्या मार्काने पास झाला आणि मग डिग्री झाली त्याची पूर्ण.
अरे वाह!
म्हणजे सगळं काही स्वामींनी सगळं व्यवस्थित केलं.
वाह! करून घेतलं तुमचं सगळं.
आणि आता तो युरोपला आहे, 3 वर्षासाठी गेलेला.
बापरे!
तर मग आम्ही पण जाऊन आलो युरोपला एक मागच्या वर्षी.
हां.
हो, 1 महिना गेलो होतो.
अरे वाह, वाह, वाह!
आणि आता म्हणजे सगळं आनंदी आनंद आहे, काहीच कुठंच काही असं कमी ठेवलेलं नाही.
असंच राहणार ताई, अशीच कृपा राहणार तुमच्यावर.
हो. आणि पहा ना आता मिस्टरांना पण म्हणजे जिथं माझा मुलगा मुलगी नातेवाईक पण सर्व माझे पुण्यातच आहे आणि तिथंच जॉबला म्हणजे परत घेतलं त्यांना कोर्टात.
हां, हां. हां, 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 हां.
नाहीतर लोकांना नोकऱ्या करता नोकऱ्या भेटत नाही ना, नाही का.
हो, खरं आहे. <chuckles>
आणि आणि आता ते गिरनार परिक्रमेला गेलेले आहेत आता 8 दिवसांसाठी.
बापरे! मग तुम्ही पण जायचं ना ताई.
हो. नाही, ते जेंट्स लोक गेलेत ना सर्व कोर्टातले, लेडीज नाहीये त्याच्यामध्ये.
अच्छा. हां, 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 हां.
तर मग आता झालं ते गिरनार परिक्रमा.
अच्छा, अच्छा. हं.
आता याला सोरटी सोमनाथचं झालं दर्शन आणि आता तिकडे द्वारकाला का काय म्हणजे आता शनिवार रविवारपर्यंत येणार आहेत ते परत.
अरे वाह! हं. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हो.
मस्त मस्त ताई. तुम्हाला पण योग आले तर जाऊन या गिरनारला.
आणि माझ्या दोन्ही
खूप सुंदर आहे गिरनार परिक्रमा.
हो हो हो, चालेल चालेल. आणि दोन्ही मुलांचे लग्न पण एवढे छान झाले.
हा हा.
परत यांचा रिटायरमेंटचा कार्यक्रम केला, तो पण एवढा छान झाला.
अरे वा. वा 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 वा.
म्हणजे हो हो, सगळं म्हणजे.
आणि किती ठिकाणी फिरले तुम्ही, नाशिक झालं, मालेगाव झालं.
आणि हो, मग ते त्याची तालुक्याच्या ठिकाणी बदली व्हायची ना.
हो, खूप सुंदर ना ताई.
असं.
हे कोणाच्या नशिबात असं सांगा असं.
हो. आणि तुम्हाला सांगते, आमचा नाशिकचा जो फ्लॅट आहे ना, त्या फ्लॅटच्या म्हणजे टेरेसच्या खालीच साईबाबांचं मंदिर आहे.
हा हा. वा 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 वा. किती छान.
म्हणजे काय म्हणतात ना, देवाचं आपण केलं की देव आपल्या अजून जवळ येतो.
जवळ येतो. खरंय खरंय.
तर ते साईबाबांची आरती, ते मुलं भजनं म्हणायचे, ते सगळं आमच्या घरात ऐकायला यायचं असं.
वा वा वा. सुंदर सुंदर.
पण मग आता आम्ही इकडे पुण्यालाच आले. आता तो फ्लॅट म्हणजे विकायचं चाललंय नाही का.
हा. अच्छा अच्छा. हा हा हा.
हां.
होईल सगळ्या तुमच्या मनासारखं होईल ताई.
आणि सगळं म्हणजे सगळं व्यवस्थित केलंय, काहीच असं न मागता दिलंय स्वामींनी मला.
<laughs> नाही, खरंच खरंच खरंच.
<chuckles>
खूप छान ताई, मी शेअर करते हा.
हो हो, चालेल चालेल.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. किती तारखेपर्यंत येईल हा अनुभव माझा?
ताई आता हा अनुभव बघावा लागेल. <laughs> तरी येईल, लवकरात लवकर येईल, महिन्यापर्यंत, एक महिन्यात तर येईलच, म्हणजे पुढच्या डिसेंबरमध्ये येईलच.
हां.
हा हा.
बरं बरं, चालेल चालेल.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो. तुम्ही आल्या पुण्याला तर या आमच्याकडे सांगलीला.
नक्की येईल, यायचंय पुण्याला केंद्रे दादांना भेटायला. बघू आता हे इलेक्शन वगैरे झाल्यावर झालं तर योग आले पाहिजे, भाग्य लागतं त्यांच्या दर्शनाला यायला.
हां हां हां. हो, चालेल. या, मला फोन करा. माझा हा नंबर सेव्ह करा, विमल सानप म्हणून.
हो ताई, हो ताई. हा हा हा.
आणि या, नक्की या.
तुम्ही आहे ना स्वामी ओम ग्रुपवर आहेत ना?
म्हणजे मी ते हे बघते, अनुभव बघते, पण मला ते नाही समजे हे होत की बुवा आहे का नाही मी त्या ग्रुपला.
नाही, तुम्ही मला मेसेज करा आता, नुसतं श्री स्वामी समर्थ लिहून पाठवा, लगेच तुम्हाला लिंक येईल.
हां. व्हॉट्सअपला का?
हा, व्हॉट्सअपला तुम्हाला लिंक येईल, त्या लिंकवर जॉईंट होऊन जा.
बरं बरं.
हा हा.
चालेल चालेल. हो.
श्री स्वामी समर्थ.
आणि ऐका ना, म्हणजे आता ते मी तुमचे अनुभव बघते ना, तर ते एका लेडीजचं ते अनुभव हे झाला होता ना, मी बघितला होता की ती माळ हे होती, पुढे मागे होते, गोल फिरते.
बोला. हा. हो हो हो.
तर मग मी पण असंच म्हटलं, आपण तर एवढ्या वर्षापासून स्वामींच्या सेवेत, तर आपण पण बघू त्या माळेला हे करून.
हा हा हा.
तर माझी पण माळ एवढी पुढे मागे झाली आणि गोल फिरली ना, मग मी यांना मिस्टरांना व्हिडिओ काढायला लावला.
हा. वा वा वा. हा हा हा.
म्हटलं मला अक्षरशः रडायलाच आलं की आहेत आपल्या स्वामी सोबतच आहेत.
अच्छा. आहेत आहेत आहे आहे, खरं आहे.
हो हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ.